अरे बंदरू बंदरू बंदरू, आज मी खूप खुश आहे यार.
अरे काय झालं?
अरे काय झालं म्हणजे काय, अरे शासनाने 20 नोव्हेंबरला सुट्टी डिक्लेअर केली.
अरे वा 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 वा.
आणि मग मी काय ठरवलंय, मी आता फिरायला जाणार. लोणावळा, खंडाळा, कोल्हापूरचा पन्हाळा, बेंगलोर, गोवा आणि काश्मीरीला मी तर जाणार फिरायला. बंदरू, मी तर जाणार फिरायला.
ए अरे तुला थोडी तरी अक्कल आहे का नाही?
अरे काय झालं?
अरे 20 तारखेला आपल्याला मतदानासाठी सुट्टी दिली आहे.
मतदानासाठी?
हा.
अरे त्याच्यात त्यांना कुठं कळतंय मी मतदानाला गेलो नाही गेलो, काय फरक पडतंय? मी नाही, एक माणूस नाही गेला तर काय फरक पडणार आहे बंदरू?
अरे मूर्खा, तुला एवढं कळत नाही? एका एका मतदानाची किंमत, एका एका वोटिंगची किंमत खूप महत्वाची असते.
अरे बापरे.
आणि मतदान आपला अधिकार आहे.
अरे हो रे बंदरू, खरंच आहे.
आणि हा अधिकार आम्हाला असता तर आम्ही नक्की मतदान केलं असतं, पण आम्हाला हा अधिकार नाही. तुम्हाला तो मिळालाय, त्याचा वापर करा. आणि हो, येणाऱ्या 20 नोव्हेंबर 2024 रोजी मतदान करायला विसरू नका.
नक्की मित्रांनो, हे पहा, ह्या जनावराकडे मतदानाचा हक्क नाहीये, पण तो तुमच्याकडे नक्कीच आहे. म्हणून 20 नोव्हेंबरला हा मतदानाचा हक्क नक्कीच ठामपणे बजावायचा आहे. सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत तुम्ही तुमचं मतदान करू शकता.
मग जाणार का नाही मतदान करायला?
मी तर जाणार बंदरू, आणि तुम्ही?